हाय हॅलो, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या आहेत संघर्षाच्या शाळेतल्या मैत्रिणी. संघर्षाच्या शाळेतल्या मैत्रिणी होळी खेळण्यासाठी घरी आलेल्या आहेत. तर त्या खूप एन्जॉय करत आहात आणि त्या रंगपंचमी खेळत असताना हा बघा माझा पिल्लू कसा लांब येऊन उभा राहिलाय. तर हे अंगणामध्ये पण पाणी एकमेकींच्या अंगावर पाणी टाकून पूर्ण आमचा रांजूनच खाली केला. पण मी म्हटलं चला जाऊ द्या, आजच वर्षाच्या नंतर एक सण येतो आणि मुली आलेल्या आहेत, त्यांना कशाला नाजर नाराज करायचं आहे, म्हणून म्हटलं जाऊ द्या खेळा पाणी. मग त्यांनी कलर लावून खेळणं झालं की पाणी एकमेकीच्या अंगावर टाकत होत्या आणि पडत पण होत्या, पण हिनं इतक्यात थांबली, बरोबर पाय घसरून पडली नाही. खूप मुलीने एन्जॉय केला होता.
इकडंच इकडंच टाका, इकडंच.
आणि तुम्ही पण बघा ह्या कशा पळतात तिकून तिकडं तिकून इकडं.
तिथं नका चिखल करू, पडायलाच घसरू घसरू तुम्ही.
रोडवरती पण मुले आलेले आहेत, पण मी त्यांचा व्हिडिओ नाही घेतलेला. छोटे छोटेच मुलं आहेत ते पण शाळेमध्ये आलेले, पण इकडं मुलींमध्ये काय काम म्हणून ते नाहीत आले. तर ही संघर्ष तर खूपच एन्जॉय करायलेली आहे आणि पाणी पण खूप टाकायला होतं, पूर्ण रांजूनच खाली केलेला होता. आणि लाईट पण नाही दोन दिवस झाले. आणि ह्या बघा साईडला उभा राहिल्या, त्या लांबूनच बघत आहे. तर ह्या बघा या छोट्याशा मुलाला <laughs> घेऊन कसं पाणी ओतलंय अंगावर त्याच्या, तो पण पळून गेला.
ए, ह्याला का भिजविलं ग?
तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमची होळी कशी झाली ते पण आम्हाला नक्की सांगा.
जोगी जी नींद ना आवे, सजन पिया सतावे.
तर सगळेजण आलेले आहेत आणि
जोगी.
खूप छान वाटलं आम्हाला.